कढी केली आणि फ्लावरची भाजी, चपात्या. इथं दिशू चालली स्कूलला.
नमस्कार केला.
थोडं बरं आहे ना?
काय?
मस्त आहे काढून.
हां, मॉलवरून आणलं ना का?
हां,
मॉलमधून आणलं ना?
मॉलमध्ये कधी गेली ते
मग कुठून आणलं?
घर साफचा मोठ्या मोठ्या पोळ्या करून टाकल्या. डबा ठेवून बॉटल ती घे दुसरी. तिकडून आणली दुसरी बॉटल. जास्त
थांबा, मला चॉकलेट पण दे.
आता नाही, आलं राहू दे. तिथं तुला सर्दी न ते त्या गोळ्याने पण होतं. कधी पण नको सांगू. तुम्हीच खाणार आहे ते.
चॉकलेट सर्दी होतं, खोकला होत.
मग खोकला होता ना, सर्दी झालं का कप बांधताना मग गोड नाही खायचा. आपण कसं आजारी पडेल तेवढंच बघा तुम्ही. पाडू का नाही बाबू?
नको, नॅचरली चांगलं आहे.
थोडंसं हा
नॅचरली नॅचरली चांगलं आहे.
आज झोपेत म्हटल्यासारखं वाटतं ना नॅचरल.
बाय. हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि जस्ट आता देवपूजा वगैरे झाली. दिशू पण गेली स्कूलला. तर चला मग आता थोडंफार पटापट आवरते. निघायचं आहे साडेनऊ वाजता, म्हणून मग पटकन आवरून घेते. माझी तयारी झाली आता. मी तयारी म्हणजे थोडं पण खाऊन पण घेतलं आणि बॉटल घेतली. चला आता ट्रेनिंगमध्ये जाते आणि ट्रेनिंग आज लास्ट डे, तर काय काय होतं ते तुमच्याशी शेअर करेन नक्कीच. चला मग. ओके, त्रास नको देऊ. बाय कर मम्माला. बाय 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 कर, बाय कर पटकन. ये इकडे, किसी दे ना मला एक पटकन दे किसी. हा तर किसी दे मला, किसी दे पटकन, टाइम होतोय. बाय बेटू, पडशील. चल उठ, वरती हो पटकन. नाही चलो, माझा व्हिडिओ बघ. हा माझा व्हिडिओ बघ मोबाईलमध्ये, मी तुला दिसेल बाबाच्या. बाय बेटा. नाही आहे आता बाबाकडे बघ. जस्ट आले मी इथं हॉलमध्ये बसले. आता मी जरा कंप्लीट करते आणि चला मग बोलते तुम तुमच्याशी म्हणून व्हिडिओ. चला आता आम्ही मस्त चहा घेतोय. हा पण ड्रेस आताच घेतलेला आहे ना, आणि मॅडमनी मस्त ड्रेस घेतलेले चार पाच एकत्र, एकदम भारी घेतले. रोज नवीन नवीन ड्रेस घालून येतात. <laughs> चला मग चहा घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. मॅडम तुमचं काम झालंय का पूर्ण? पटापट करा आता. आता पी डी एफ फाईल बनवायची आम्हाला. जेवढं आम्ही राईट केलं ना, जेवढं पूर्ण, तर ते सर्व पी डी एफ फाईल द्यायची आम्हाला, ग्रुपला सेंड करायची आहे. तर माझी झाली आता, ह्या मॅडमची आता करायची आहे. तर त्या थोडंसं राईट करताय, पाहू शकता कशा एकदम बिझी आहे. आणि मी मस्त निवांत आता बसले. <laughs> मस्त माझं निवांत. आता मी त्याच्याशी गप्पा मारते, पण त्या माझ्याकडे लक्ष देत नाही. <laughs> चला मग आता त्यांना आता जरा हेल्प करू आपण आणि चला नंतर बोलते मग.
ज्यांनी नाही का मधलं नाव आपलं लिहिलं नाही त्यांनी त्या माझ्या टेबलवर यायचे. सर्टिफिकेट जर चुकलं तर तुम्ही जबाबदार असणार. सौ शीतल कुंभार मी आता लिहिलंय. शीतल चव्हाण, शारदा विरकर, मीनल शिंदे, पल्लवी आल्हाट, रुपाली दिवाडीकर, कविता कोण कविता मारणे, रमेश सोनवणे, रंजना शिंपे, अर्चना पिंपळे, विलास दुर्गे, सुरेश दौंडकर, कळमकर. ही लोकांनी नावं लिहिली आहेत.
जोरात सगळ्यांना दाखवा आज. असं उभं राहा मला. आम्ही मस्त आमचं ट्रेनिंग सोडून आलो जेवायला. तर आता आम्ही जेवायला बसले, मस्त जेवण करतो. छान आज कोबीची भाजी, सांबर, भात, चपाती असा मेनू आहे. तर चला मग आता जेवतो आम्ही. जेवा मॅडम, टेस्ट करा आणि चला मग जेवतो. बरं झालं लवकर आलो ना. मग आताच आम्ही जेवण करून आलो आणि बसलो मस्त निवांत. तर थोडा वेळ ना अजून आपल्याला, जास्त वेळ नाही आज थांबावं लागणार आहे ना.
हो.
आता सर्टिफिकेट मिळणार आम्हाला ट्रेनिंगचं, ते रिसीव्ह झाल्यानंतर मग आमचं ट्रेनिंग समारोप होईल आणि ट्रेनिंग संपेल. आणि <laughs> मग ट्रेनिंगचा भाग आता पूर्ण केला आम्ही. आता मग उद्यापासून शाळा आमची सुरू आहे ना मॅडम?
हो.
तर शाळा मुलांमध्ये टाईम पूर्ण जात जाईल. आणि चला मग आता उद्यापासून शाळेचं आणि आपले डेली ब्लॉग सुरू, घरचं रुटीन. चला मग बोलते नंतर.
तर जेवण झाल्यानंतर रील्स शूट केलं आणि मस्त छान आता इथे आम्ही फोटो वगैरे काढले बाकीचे. आणि मस्त इथं पाहू शकता खूप मुलं मस्ती करताय, खेळताय, मस्त त्यांचा ब्रेक झालेला आहे. आणि मग आता चला हॉलमध्ये परत जावं लागेल आम्हाला.
स्वतःबरोबर एक फोटो घेणार आहोत. तर आपल्याला साडेतीन पर्यंत हा हॉल मोकळा करायचा आहे आणि लवकर करायचं तर लवकरही करू शकतो. तर आपल्याला फुल क्रमांक एक मंचावर यायचंय. या कार्यक्रमासाठी मी काही सन्मान आपल्या पल्लीमध्ये करतो की त्यांना सन्मान द्यायचा आहे.
प्रमाणपत्र देत असं सर्वांनाच असं?
यानंतर तो रुपाली दिनेश वाडेकर, मनपा शाळा क्रमांक. यानंतर अण्णा पांडुरंग गरुड यांचा सन्मान केला जात आहे. यानंतर रंजिता भांगे, यानंतर कांता संजय गायकवाड, मनीषा जालिंदर कन्हेरकर.
लिहित असताना अनेक गोष्टी तुम्ही तुमच्या त्याच्यामध्ये व्यक्त केलेले. आपल्याला सांगितलं तेवढ्याच मुद्द्यात लिहित नाही. आपण शिक्षक आहोत, आपण एका म्हणजे परीक्षार्थी कसे असतात त्या पद्धतीने तुम्हाला आणि सतत तुम्ही लिहित होता. इतका पिन ड्रॉप सायलेन्स इतका होता या प्रशिक्षणामध्ये. जवळजवळ दीडशे प्रशिक्षणार्थी असून देखील अगदी शांत असं वातावरण.
ते कसं आपलं आपण मूल. चार पाकळ्या स्वप्रमुख सिक सी सिकसी महत्वाचे, अध्ययन पातळी मदतीला भान ठेवायचे. आसर नास पिसा असे करून घ्या गट, बघा मूल आपलं आपण शिकेल पटापट.
शिक्षक आणि मनुष्य म्हणून स्वतःला समजून घ्या. स्वयंप्रेरित शिक्षकाची कार्यशैली पहा. कामाचे करा टप्पे प्राधान्यक्रमानं, सहज सोपं होऊन जाईल अध्ययनाचं गाणं. अध्ययन स्तर, अध्ययन निष्पत्ती, कौशल्य एकविसाव्या शतकाची इच्छाशक्ती ठेवा मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करण्याची. आव्हान द्या शिकायला पियर ग्रुप लर्निंग सोबत, विषय मित्र वाढवेल शिकण्याची रंगत. विद्या विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू जिज्ञासू वृत्तीचा सन्मान मात्र करा. शिकण्याच्या प्रक्रियेत तंत्रज्ञानाची कास धरा. मुलांनी स्वतः शिकण्याची गती वाढवणे काम आपले.
जस्ट आले मी आता स्कूलमधून, सॉरी ट्रेनिंगवरून. कंप्लीट झाली माझी पूर्ण ट्रेनिंग आणि
चला तू खेळू झोका झोका.
खूपच
मी बसते पहिले.
फास्ट आलो.
तू बस म्हणा तर मी बसणार.
आणि
हा हा का उच नीट बस.
आता जरा थोडंसं बाहेर माझं काम आहे एक, ते काम करते मी लवकर आणि पटकन जाऊन येते ते कामासाठी बाहेर. आणि चला मग बोलते तुमच्या थोडा वेळात. आणि मला एक प्रमाणपत्र पण मिळालेलं आहे, तुम्हाला दाखवते. जिल्हा शिक्षण म्हणजे गव्हर्मेंटचं प्रमाणपत्र मिळालं, जे मी ट्रेनिंग केलं ना पूर्ण, तर त्याचं हे प्रमाणपत्र आहे. तर अशा प्रकारचं हे प्रमाणपत्रसुद्धा मला मिळालं आहे. आणि चला मग आता बोलते नंतर मी तुमच्याशी. आता जरा बाहेर पण जायचं आहे, चेंज वगैरे करते पटकन आणि मग बोलते. आणि मी थोडंसं बाजारात चालले, जरा आमचं काम आहे ना. तू इकडे बघ, हाय कर. तर चला पटकन बाजारात जाऊन येते, मग बोलते तुमच्याशी. हां आदू, <laughs> माझं थोडंसं इथं काम आहे मला, म्हणून तिथं जायचं आहे, काम आहे माझं ना. हा पट आता ऑटो येईल, ऑटोमध्ये जाईल पुढे. आणि ना ट्रेनिंगमधून आले नंतर मग वेळ भेटला नसता, वेळ भेटला नसता ना, म्हणून मग आताच निघाले आणि पटकन मग जाते. चला मग. हम्म पण आले, आयब्रो करून घेते पटकन. चला मग. कसं आहे हा तू? छान आहे हा, टेस्टी आहे. <laughs> बाबांचं आहे सगळ्यांनी.
हा.
मी.
बाबा कसा आहे?
भरपूर सकाळच्या चपात्या उरलेल्या आहे, जास्तीच्या केल्या. तर आता मी मस्त आणि मस्त आता मी
तू इकडनं झोप साईड.
स्वयंपाकाला घेतले मस्त दाल तडका आणि राईस फक्त करणारे. सकाळच्या चपात्या आहे, भा भाजी पण आहे. तर मग मी ट्रेनिंगवर आज आमचं दुपारी लवकर झालं तर मी लवकर आले. त्याच्यानंतर मग मी बाहेर गेले, माझं काम होतं, ॲब्रो पण करून आले. तिकडनं जवळ होतं पार्लर, मग तिथं पटकन करून आल्यानंतर वेळ भेटत नाही, मग जायला मग करून पण आले. त्या चला मग आता पटापट स्वयंपाक करणार. आणि आज मस्त निवांत वेळ, खूपच कंटाळा आला आणि छान मस्त आता पटकन आवरून जेवण करणार, झोपणार. कारण की चार पाच दिवसापासून पूर्ण दिवसभर ट्रेनिंग करून येणार, खूप कंटाळा आला, खूप झोप लागते आता मला. चला मग आता.
बाबा लावायची कुपट्टा.
जस्ट आता आमची जेवणं वगैरे झाली. मस्त दाल तडका बनवलेला होता आणि मस्त दाल तडका वगैरे खाल्ला. मस्त चपात्या तर काही बनवायच्या नव्हत्या मला, फक्त राईस दाल तडका बनवला. चपाती होती, भाजी होती, मस्त कोल्हापुरी ठेचा खाल्ला आणि असं होतं जेवण. खूप छान. आणि खूप दिवसभरात थकले आम्ही, खूपच थकलो. ट्रेनिंग पूर्ण झालं, मला मस्त प्रमाणपत्र मिळालं ट्रेनिंगचं आणि ते कंप्लीट झालं माझं मस्त. शासनाचं पहिलं हे प्रमाणपत्र मला मिळालं, त्याच्याबद्दल मला खूप जास्त अभिमान आहे आणि आनंद मिळाला ह्या गोष्टीचा. आणि चला मग बोलते मी तुमच्या थोड्या वेळात, पाच दहा मिनिटातच. हा माधविक जरासा, आद्विकने आज काय काम केलं? सर्वांना ब्लँकेटी दिल्या ना काढून, ड्रॉप ते बंद केला नाही बाळा? नाही ना, लावून दे ना बेटा, लाव ना बेटा. दीदी ते दाब ग काय अडकलंय काय माहिती. बरं ठीक आहे, चल इकडे ये मग आता, राहू दे. मी झोपणार बाबा, खूप दिवसापासून खूप थकले.
तुला ना ते पंपासून जाते ना.
हां थांबा. हां तर असा दिवसभरचं रुटीन होतं आणि पूर्ण दिवस बिझी गेला. आणि चला, हा व्हिडिओ आवडला असेल ते ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बायको
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
गाडी का.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.